मैत्रिणींनो, तुम्ही कधी उकळत्या तेलात अशा वाट्या सोडल्या आहेत का? नक्की सोडून बघा, एक खमंग आणि खुसखुशीत पदार्थ मिळेल. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर इथं मी एक कप मैदा घेतलाय आणि एक कप कणिक घेतली, निम्म्याला निम्म प्रमाण घेतलंय, त्यामुळं आपला हा जो chaat आहे ना ते एकदम कुरकुरीत होतं बरं का. तर त्यानंतर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता थोडंसं गार तेल घालून घेऊयात, एक चमचाभरच तेल घालून घ्यायचं आणि हे सगळं जे पीठ आहे ना ते आपण जशी कणिक मळतो ना तसं मळून घ्यायचं. पण पाणी घालायच्या आधी चांगलं तेल जे आहे ना ते सगळं पिठाला चोळून घ्यायचं, म्हणजे आपलं katori chaat जे आहे ना ते एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होतं. तर आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात आणि कणकेसारखंच पीठ मळून घेऊयात. आता इथं आपण आज katori chaat म्हणजे chaatचा एकदम वेगळा प्रकार करतोय, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की यात तोंडाला चव येणार आहे आणि कधीच चव विसरणार नाही असे वेगवेगळे कुठले पदार्थ वापरलेत. फार मसाले नाहीयेत आणि लहान मुलं जी आहेत ना आपल्या घरातली ती एकदम खुश होतील, इतका छान आणि वेगळा असा हा पदार्थ. शेवटी जर का तुम्ही बघितलात ना तर तुम्हाला कळेल की किती सुंदर आणि छान झालाय पदार्थ. तसंही आपला फ्रीज जर उघडला की नाही तर फ्रीजमध्ये चार ते पाच भाज्या अशा असतात की एकदा केल्या तर पुरणार नाहीत आणि नाही कराव्या तर पडून राहतील. या सगळ्या भाज्यांना बाहेरचा रस्ता दाखवायचा असेल ना तर हा पदार्थ खूप छान आहे. चला आता आपली ही कणिक मळून झालेली आहे. आता एक पाच मिनिटासाठी म्हणजे बाकीची तयारी होईतोपर्यंत फक्त आपण ही आता बाजूला ठेवून देणार आहोत. सगळ्यात आधी कणिकच मळून घ्यायची आणि तिचे एकसारखे गोळे करून घ्यायचे. आता तुम्ही बघा गोळा अगदी हाताला सॉफ्ट लागतोय. आता काय करायचं तर एकसारख्या आकाराच्या वाट्या घ्यायच्या, हे बघा, आणि वाट्याच्या तळाला थोडंसं तेल लावून घेऊयात. सगळ्याच वाट्यांना तेल लावूयात. आणि नंतर आता माझ्याकडे हे चा-, सहा गोळे झालेत आणि चार वाट्या आहेत, तर यातलीच मी वाटी रिपीट वापरेन. आणि आहे ना आता हे भिजलेलं एकदम सॉफ्ट झालेलं पीठ जे आहे त्याला फक्त थोडंसं तेलाचं बोट लावायचं, नाही लावलं तरीही चालेल, आणि हातावर जेवढं वळता येईल तेवढं वळून घ्यायचं. नंतर वाटीवरती ठेवायचं आणि अगदी, अ, फार पातळ नाही आणि फार जाड नाही असं पीठ पसरवत पसरवत काठापर्यंत घ्यायचं. आता मी हे सगळं करून घेते, तोपर्यंत तुम्ही पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून नंतर सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ वाटला कसा, हा पदार्थ आवडला किंवा नाही. बघा तुम्ही लाईक करे तोपर्यंत इथं माझी चौथी वाटी तयार सुद्धा झाली. एकसारखं लावून घ्यायचं आणि आता तुम्हाला हे मी काय करते ना ते दाखवते. तर असं वाटीला हे पीठ लावून झालं की वाट्या बाजूला ठेवून द्यायच्या आणि तेल तापवत ठेवायचं. कढईमध्ये तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि तापलेल्या तेलामध्ये या वाट्या आपण सोडून देणार आहोत.
आता जे ना ते हे आपण एक ते दीड मिनिट असंच तेलामध्ये ठेवणार आहोत. कड सोडवायची, कडेने जर वाटलं ना आपल्याला की कच्चं वाटतंय वगैरे तर थोडंसं झाऱ्याने तेल उडवायचं आणि या वाट्या आता तुम्ही बघा आतलं कटोरी जी आहे ना ती चांगली खरपूस तळली गेली की नाही की वाटी आपोआप बाजूला वेगळी होते. आणि थोडंसं असं जर तेल उडवलं की नाही तर मग कडेला राहिलेली किंवा कच्ची जर असेल ना तर ती पण छान तळली जाते. अगदी खरपूस होईतोपर्यंत, लाल रंग येतोपर्यंत आपण तळून घेणार आहोत. बघा आपल्या या वाट्या तेलामध्ये कशा तरंगतायत ते. आता हे तळलं गेलं की नाही की थोडंसं चमच्याच्या साह्यानं किंवा झाऱ्याच्या साह्यानं वाटीतून वेगळं करायचं, पटकन निघतं. पण हो, हे करताना थोडंसं सावकाश करा, अंगावर तेल उडायची भीती असते. आता आतमध्ये जे आहे ना ते आपण थोडंसं त्याला तेल उडवणार आहोत आणि छान तळून घेणार आहोत. हे काम अगदी सावकाश बिना गडबडीचं व्यवस्थित करा बरं का, म्हणजे मग आपला पदार्थ जो आहे ना तो खूप छान होईल. आहे की नाही? कटोरीचा रंग सांगा किती छान आलाय आणि मस्त अशी कटोरी तयार झाली. आता katori chaat आपल्याला करायचंय किंवा मारवाडी बास्केट म्हणलात ना तरीही चालेल. तर आता हे बघा या कटोरी ज्या आहेत ना त्या मी सगळ्या तळून घेते आणि हो मी तळून घेते ना तोपर्यंत तुम्ही पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जर वाटलं ना तर व्हिडिओ शेअर करा आणि हो सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे असे नवनवीन पदार्थ तुम्हाला सगळ्यात आधी पटकन बघायला मिळतील. तर चला मी पटकन आले, तुम्ही पण पटकन पटकन लाईक करून घ्या. आणि हो असेच या चॅनलवरचे छान खमंग खुसखुशीत पदार्थ बघायचे असतील ना तर I button press करा. आय बटनवर सुद्धा तुम्हाला एक छान मस्त अशी रेसिपी नक्की पाहायला मिळेल. हे बघा आता आपली कटोरी छान तळून तयार आहे, एकदम खरपूस झाली. पुढच्या पण मी तळायला घेते. हे बघा आता हे पुढचं जे आहे ना ते पण आपलं छान तळून झालं. तेल जर चांगलं तापलेलं असेल ना तर वाट्या काढायला फार त्रास होत नाही, अगदी अलगद पटकन वाट्या या निघतात. तर अशा या कटोरी तुम्ही तुमचं साहित्य जे आहे ना ते कमी जास्त करून जास्ती प्रमाणात, यापेक्षा कमी तर नाही पण जास्ती प्रमाणात तर नक्कीच करू शकता. हे साहित्य जे आहे ना ते जास्ती प्रमाणात वापरून तुम्ही अशी ही chaat katori खूप साऱ्या प्रमाणात करू शकता. तेव्हा एकदा नक्की ट्राय करा. तर आता चला आपल्या ह्या कटोरी छान अशा तळून झाल्यात, आकार पण छान आलाय, रंग पण छान आलाय. आता इथं आणखीन मी जे साहित्य वापरले ना आणि चटपटीत मसाले वापरलेत ते पण तुम्हाला सांगते. आणि हो महत्त्वाचं म्हणजे या कटोरी तुम्ही आधी जरी करून ठेवल्यात ना तरी आहे तशा कुरकुरीत आणि खुसखुशीत कितीही वेळ राहतात बरं का. म्हणजे एक दिवस जरी तुम्ही आधी करून ठेवल्यात आणि दुसऱ्या दिवशी पदार्थ केलात तरीही एकदम छान राहतात, त्यामुळे त्याचीही काळजी नाही, अगदी टिकाऊ आहे. फक्त त्यात आपण जो मसाला आणि साहित्य वापरणार आहे ना ते फक्त आयत्या वेळी वापरायचं.
आता या कटोरी ज्या आहेत ना त्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर एक उकडून घेतलेला बटाटा कुस्करून घ्यायचा आणि तो बटाटा आधी तळामध्ये घालून घ्यायचा. सगळ्या ह्याच्यात थोडा थोडासाच बटाटा घालून घेऊयात. हो, आणि बऱ्यापैकी आपल्याकडं एखादा बटाटा उकडलेला तयारच असतो बरं का. आणि या ज्या तुम्ही पुढे जाऊन भाज्या बघणार आहात ना त्या पण आपल्याकडे असतात. आता कैरीचा सीझन आहे म्हणून मी इथं कैरी वापरली. कैरी जेव्हा उपलब्ध नसेल ना त्यावेळेला तुम्ही आमचूर पावडर वापरलीत ना तरीही चालेल. त्यानंतर अगदी छोटे छोटे बारीक केलेले तुकडे बीटाचे, बीट वापरलेलं आहे, बीट घालून घेऊयात सगळ्या ह्याच्यामध्ये. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. आता बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. आणि हो, दोन कटोरी खाल्ल्या ना तर सगळ्यांचं पोट अगदी व्यवस्थित भरतं बरं का. एवढं छान आणि चटपटीत हा चाटचा प्रकार तयार होतो आणि तोही घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये. आता इथं मी बारीक चिरलेली काकडी घालून घेतली. आहेत की नाही सगळे पौष्टिक पदार्थ. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. तर आता इथं बारीक शेव घालून घेऊयात. शेव घालायची म्हणजे रंग पण छान येतो आणि चव पण छान येते. आता सांगा बरं किती चटपटीत. आता इथं मी काळं मीठ घालून घेतले आणि चाट मसाला दोन्ही एकत्र केलं होतं समान प्रमाणात, तर ते दोन्ही घालायचं. लाल तिखट घालून घ्यायचं. आहाहा, मस्त असं chaat तयार झाले बरं का. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं. आता याच्यावरती थोडासा गोड पाणी म्हणजे चिंचेचा कोळ घालून घेऊयात. एक चमचा भरच घातलात ना तरीही चालेल. हो, चला आता पटकन फ्रीज उघडा बघू. फ्रीजमध्ये जे साहित्य उपलब्ध असतं ना त्यामध्येच आपलं हे katori chaat असं कुरकुरीत तयार आहे.